ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. 5 व 10 हजारांची ठेव पावती करा आणि जिंका 16 सोन्याचे चेन, 16 चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांगभलं ज्वेलर्स जवळ पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल 7387942523, 9561671021. लेखकाची दृष्टी कथेला उंची प्राप्त करून देते. कवी प्रदीप पाटील. विष्णु कांबळे यांच्या झुंज या कथासंग्रहाचे प्रकाशन. भोवतालच्या समाजजीवनाचे निरीक्षण गांभीर्याने करून लेखकाने आपले आकलन वाढवले तरच त्याची जीवनविषयक दृष्टी व्यापक होते. लेखकाची दृष्टी कथेला उंची प्राप्त करून देते, असे प्रतिपादन महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाचे सदस्य प्रसिद्ध कवी प्रदीप पाटील यांनी केले. यावेळी व्यासपीठावर माननीय संग्रामदादा पाटील, गिरीश चित्रे, सरपंच विद्या पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. भिलवडी येथील सार्वजनिक वाचनालयाने आयोजित केलेल्या समारंभामध्ये विष्णु कांबळे यांच्या झुंज या कथासंग्रहाचे प्रकाशन त्यांच्या हस्ते झाले. त्यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. अध्यक्षस्थानी ज्येष्ठ लेखक विजय जाधव होते. आपल्या भाषणात ते पुढे म्हणाले, विष्णु कांबळे यांच्या कथांमधील अनुभव वर्तमान जगण्यातील आहेत. जुन्या माणसांच्या श्रद्धा आणि नव्या पिढीची बदललेली व्यावहारिक मानसिकता यांच्यातील संघर्ष त्यांच्या कथेत येतो. आजच्या भाषेत त्यांची कथा अभिव्यक्त होत असल्यामुळे ती वाचकाला भिडते. त्यावेळी भिलवडीचे ज्येष्ठ साहित्यिक सुभाष कवडे यांनी झुंज या कथासंग्रहाचा विस्ताराने परिचय करून दिला. गिरीश चित्रे, विद्या पाटील, अध्यक्ष विजय जाधव यांनी प्रकाशन सोहळ्यात शुभेच्छा दिल्या. स्वागत प्रास्ताविक केळकर सर यांनी केले. आभार शरद जाधव यांनी मांडले. यावेळी महादेव माने, DR Kadam, प्राध्यापक महेश पाटील, रमेश चोपडे यांच्यासह वाचनालयाचे सेवक व सभासद बहुसंख्येने उपस्थित होते.
शिकण्याचा आणि कलेचा संबंध काही नाही. म्हणजे अण्णाभाऊ साठे तिसऱ्या चौथ्या दिवशी शाळेतनं आले आणि अण्णाभाऊंनी ज्या प्रकारचे गोष्टी पकडल्या, म्हणजे काजळाच्या वलीसारखी काळीभोर जमीन सर्वत्र पसरली होती, अशी काही वाक्य त्यांची बघा. किंवा भाल्याच्या टोकासारखा टोकदार वृत्तीचा फकीरा गर्दीमध्ये घुसला. हे सगळं जेव्हा मी वाचतो तेव्हा लिहिण्याचा आणि शिक्षणाचा मुळात एक गोष्ट गफलत गिरीश सर इथं झालेली आहे की शिक्षण फक्त शाळेत मिळते या समाजातून आता बाहेर गेलं पाहिजे. मग 30 वर्ष 32 वर्ष नोकरी करून माझं असं मत झालेलं आहे की तुम्ही निसर्ग वाचता, तुम्ही माणसं वाचता, तुमच्या जगण्यात अनुभव येतात, तुमची विचार करण्याची स्वतःची म्हणून एक पद्धत असते आणि शिक्षण या सगळ्या गोष्टी तुम्हाला घडवतात.
केवळ शिक्षण तुम्हाला घडवत असं नाही, तुम्हाला आई वडील घडवतात, तुम्हाला मित्र घडवतात, समाज घडवतो. शिक्षणातल्या विषयाच्या आधारे आपण कुठे आहोत आणि आपल्यामध्ये काय क्षमता आहे याची जाणीव करून घेणे म्हणजे शिक्षण याचा अर्थ स्वतःला ओळखणे एवढाच आहे. जडणघडण ही त्यानंतरची गोष्ट आहे. म्हणून मला स्वतःला असं वाटतं की मराठी कथेची जर तुम्ही एकूण परंपरा पाहिली, मुळात गोष्ट नावाचा प्रकारच शाळेत न गेलेल्या लोकांनी आणला.